बक्षीस राहील, मी स्वतः तिथे येऊन मी देईन. आणि खरंच गणपती उत्सव म्हणजे शांतता आणि गाव एकत्र येण्याचं ते आहे. म्हणजे गणपती, आपण गणपतीला रोजच जातो.
मॅडम, एकाच गावात की सगळ्या गावात?
गावामध्ये कितीही तालुक्यामध्ये गाव असतील, ज्या गावामध्ये एकच गणपती राहील आणि एक गाव राहील, त्या गावामध्ये माझा अकरा हजार रुपये बक्षीस राहील. मला खरं जर पाहिलं तर जयंती मंडळांना एकच सांगायचं आहे की जे आपण नऊ किंवा अकरा दिवसाचा उत्सव साजरा करतो, त्या त्यांचं लक म्हणजे त्यांची केअर करावी. आणि खरं मित्रांनो, खरं सांगू का, त्या विद्यार्थ्यांसाठी एक एक क्षण महत्वाचा राहतो, एक एक मिनिट महत्वाचा राहतो. आपण अकरा दिवस गाणे लावून हे करून त्यांना जे डिस्टर्ब करत असतो, फक्त हात जोडून तेवढीच विनंती आहे, तुम्ही अकरा दिवस गणपती उत्सव साजरा करून तुमचं नाव फक्त पेपरला येतो, पण ते विद्यार्थी कुठेतरी मोठ्या पदावर गेला ना, ते गाव त्यांचं नाव जे आहे तर ते आयुष्यभर झळकत राहतो की बाबा हे हे झालेलं आहे. आणि मला अपेक्षित आहे जयंती मंडळाकडून की हे नक्की करतील. आणि त्याच्यानंतर मी सांगू इच्छिते की जे तुम्ही डीजे हे ते जे आमच्या बापूंनी सांगितलं, बाई भाजी आण म्हणले की रोटी आणती, तसं व्हायला नको, कारण ते आपल्यापेक्षा वरिष्ठ आहेत. खरं तर देवता तेच आहेत, जास्त त्यांचं वय झालेलं आहे तरी पण त्यांची जगण्याची इच्छा असती, त्यांना धोकादायक असं काही होऊ नये ही दक्षता घ्यावी. आपल्या आवाजामुळे त्यांना हृदयांना ह्यांना हे काही ठोके वगैरे वाढून त्यांना काही होऊ नये ही स्वतः तेच आहेत असं म्हणून त्यांची काळजी घेऊन आपण आपल्या धुंदीमध्ये किंवा दारू पिऊन नाचण्यापेक्षा आपले जे गावामधील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची काळजी घ्या तुम्ही. मला जास्त फारसं काय असं म्हणायचं नाही आणि तुमच्या मनही दुखवायचे नाही. आपण नऊ दिवस त्या देवीची पूजा करतो, आरती घेतो आणि ती पूजा झाल्याच्या नंतर रस्त्याने एखादी पोरगी झाली की सरळ शिटी वाजून तिला काहीतरी म्हणतो. मला काही म्हणायचं नाही, पण खरंच त्या देवीची तुम्ही नऊ दिवस पूजा करता, तसं एक स्त्री देवीच आहे, तिची पण आदर करा. आपल्या आया बहिणी आहेत त्यांचाही आदर करा. कुठलाही उत्सव करता वेळेस कुणाला काही होऊ नये आणि कुणाच्या आया बहिणीला काही नुकसान पोहोचू नये हीच अपेक्षा आहे. आणि बस मला काही आता जास्त बोलता येत नाही, म्हणून मला एवढं सांगायची इच्छा होती आणि मला बोलायची संधी दिल्यामुळं मी तुमचे आभार मानते.